तर मंडळी, आज बनवूया आपण वालपापडी म्हणजेच वालाच्या शेंगा. शेंगा निवडून घेतल्या आहे, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये फक्त मीठ टाकून आपल्याला उकडून घ्यायचे, फक्त काही सेकंद. तुम्ही डायरेक्टली फोडणीमध्ये पण ते घालू शकतात. तर फोडणी करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं, जिरं, मोहरी, लसणाची फोडणी करून घेतली. एक बारीक चिरलेला कांदा चांगला ब्राऊन होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन झाला की त्यामध्ये हळद, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला घालायचा आहे. तोपर्यंत आपली वालपापडी पण चांगली शिजल्या गेली. आता शिजलेली जे वालपापडी आहे ते आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायची आणि पूर्ण जे मसाले आहे ते पूर्ण वालपापडीसोबत मिक्स करून घ्यायचे. मीठ अगदी आपल्याला थोडंसंच वापरायचं आहे, कारण उकडताना पण आपण मीठ घातलं होतं, म्हणून मीठ अगदी बेतात घालायचे. एक चमचा दाण्याचं कूट घालायचं आहे, आवडल्यास घालायचं किंवा नाही घातलं तरी पण चालतं. वरतून छान हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त आपली वालपापडीची भाजी इथं तयार झाली. तुम्ही त्यासोबत भाकरी खा किंवा चपाती खा, जबरदस्त लागते. आपली वालपापडीची भाजी तर तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार.